क्रिकेटच्या मैदानावर खेळताना तरुणाचा मृत्यू झाला असल्याची धक्कादायक घटना मुंबई अहमदाबाद महामार्गावरील कोपर गावात घडली आहे. सागर मोतीराम वजे वय सत्तावीस हा कोपर गावातील एक उत्कृष्ट क्रिकेटपटू होता. शुक्रवारी संध्याकाळी गावाशेजारील मैदानात क्रिकेट खेळताना त्याने सलग दोन चेंडूवर षटकार ठोकले आणि मैदान गाजवले. त्याचा उत्साह वाढला. तिसऱ्या चेंडूवरही षटकार मारून षटकारांची हॅट्रिक करण्याच्या तयारीत असताना चेंडू बॅटवर येत असताना सागर मैदानात खाली कोसळला. बेशुद्ध अवस्थेत त्यास नजीकच्या दवाखान्यात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. सागर वजे यास या अगोदर हृदयविकाराचा झटका आला होता. डॉक्टरांनी त्याला क्रिकेट खेळण्यास मनाई केली होती. मात्र असे असताना क्रिकेट खेळण्याच्या प्रेमापोटी तो शुक्रवारी खेळण्यास गेला आणि त्याचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाला. गावागावात क्रिकेट स्पर्धा मोठ्या प्रमाणात भरवल्या जात आहेत. मात्र ज्या तरुणांना डॉक्टरांनी खेळण्यास मनाई केली आहे, ज्या तरुणांना क्रिकेट खेळताना जास्त थकवा जाणवत असेल त्यांनी क्रिकेट खेळू नये असे या घटनेवरून क्रिकेटपटूंना सांगावेसे वाटते. दरम्यान शांत स्वभावाचा तरुण क्रिकेटर सागर वजे यांच्या अचानक जाण्याने कोपरगाव व परिसरातील क्रिकेटप्रेमींमध्ये शोककळा पसरली आहे.